घोषणा देताना फोटो.
भाजप सरकारचं धिक्कार असो! भाजप सरकारचं धिक्कार असो! महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांचं धिक्कार असो! महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांचं धिक्कार असो! गृहमंत्र्यांनी खुर्ची खाली केलीच पाहिजे. गृहमंत्र्यांनी खुर्ची खाली केलीच पाहिजे.
आज या ठिकाणी बदलापूर या ठिकाणी जी लहान मुलीवर लैंगिक अत्याचार झाला, त्या संदर्भामध्ये निषेध करण्यासाठी आणि गव्हर्नमेंटला जागं करण्यासाठी हे आंदोलन आम्ही लातूर शहर जिल्हा महिला काँग्रेसच्या वतीने या ठिकाणी घेतलेलं आहे. आपण बदलापूरची घटना जर पाहिली तर सगळ्यांनाच झोप उडवणारी ही घटना आहे. लहान मुली, 3.5 वर्षाच्या लहान मुली यांच्यावर अत्याचार झाला आणि त्याची दखल शाळेनेही लवकर घेतली नाही आणि पोलीस प्रशासनानेही दखल घेतली नाही. त्यांच्या पालकांना तासोन तास पोलीस स्टेशनमध्ये थांबवून ठेवलं, पण तक्रार नोंदवली नाही. SP आल्यानंतर ती तक्रार नोंदवली गेली आणि त्यांना त्या ठिकाणी तक्रार नोंदवत असताना सुद्धा लवकर कुठलीही कार्यवाही त्यांच्याकडनं केली गेली नाही. एवढ्या छोट्या मुलीवर अत्याचार होतोय आणि त्याची दखल तुम्ही घेत नाही, ही निंदनीय गोष्ट सगळ्यांसमोर आपल्या आलेली आहे. जे कोलकाताचं प्रकरण आपण पाहतोय, बदलापूरमध्ये जी घटना घडली, आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा चाकूरमध्ये आपल्याला ही घटना घडलेली पाहिजे. म्हणजे जिथे आजची परिस्थिती अशी आहे की महिला आणि मुली तर सुरक्षित नाहीत, पण लहान मुली सुद्धा सुरक्षित नाहीत. जिथे आपण शाळेचं विद्यामंदिर म्हणतो, अशा ठिकाणी ह्या घटना घडतात. मंदिर, देवालयामध्ये सुद्धा अशा घटना घडतात. म्हणजे स्त्री कुठे सुरक्षित आहे का, हा प्रश्न निर्माण होतो. जे स्वतःच्या घरामध्ये ती सुरक्षित नाही, बाहेर सुरक्षित नाही, कुठे सुरक्षित नाहीत अशी व्यवस्था आहे. त्याची दखल या ठिकाणी शासनाने घेतली पाहिजे आणि अशी वृत्ती असणारे जे लोक आहेत त्यांना भर रस्त्यामध्ये चाबकाने फोडून काढून त्यांना फाशीची शिक्षा दिली पाहिजे असं मला वाटतं. परंतु या जो घटना घडलेली आहे त्याची जाहीर निषेध महिला काँग्रेसच्या वतीने आम्ही या ठिकाणी करतोय आणि त्याचबरोबर सरकारकडे आणि न्यायालयाकडे ही मागणी करतोय की त्यांनी फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये ही केस चालवून तात्काळ त्या आरोपीला फाशीची शिक्षा करावी, तरच अशा गोष्टींना चाप बसेल. ही आमची प्रमुख मागणी या ठिकाणी लातूर शहर महिला काँग्रेसच्या वतीने आहे.